नमस्कार, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत. आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब लगेच करा, लाईक करा आणि शेअर करा. निश्चितपणे पत्रकार आणि युट्यूब चॅनलवाले यांच्या मार्फत जे अधिकारी असतात किंवा जे राजकारणी असतात त्यांच्यावरती फक्त आणि फक्त टीका करणे हेच काम नसून आमचं जे अधिकारी खूप चांगल्या पद्धतीने काम करतात त्यांचं एक निश्चितपणे कौतुक करणं हे सुद्धा आमचं काम आहे. आज फलटण तहसील का कचेरी येथे संजय निराधार ज्या योजना ज्या आहेत याची माहिती घेतली असता पूर्ण जे राज्यामध्ये आपण फलटणचं जर काम बघितलं संजय निराधार योजनेचं तर ते खरंच वाखाणण्याजोगे आहे. या ठिकाणी भक्ती बिरमल देवकाते या नायब तहसीलदार ह्या विभागाचं काम पाहत होत्या. त्यांच्याकडून निश्चितपणे एक माहिती घेतली असताना जी रक्कम दिली जाते या योजनेअंतर्गत ती बाराशे आणि पंधराशे अशा दोन रकमेमध्ये दिली जाते. दोन महिन्यापूर्वी ही रक्कम तहसीलदार कार्यालयामार्फत दिली जात होती, परंतु दोन महिन्यापासून ही रक्कम डायरेक्ट डीबीटी योजनेअंतर्गत म्हणजे direct benefit benefit of transfer म्हणजे लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा केलेली जात आहे. आज अखेर ही जी रक्कम आहे, जी योजना चालू झाली म्हणजे साधारण डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तीनशे अठ्ठ्याऐंशी जे लाभार्थी होते बाराशे रुपये प्रति महिना प्रमाणचे संजय गांधी निराधार योजनेचे आणि चार हजार दोनशे चौतीस जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम वर्ग झालेली आहे. याची एकूण आकडेवारी जर आपण तपासली तर ती जवळजवळ पाच लाख चौऱ्याण्णव हजार रुपये इथपर्यंत जाते. म्हणजे एकतीस सात दोन हजार तेवीस पासून ही रक्कम जी आहे ती लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेली आहे. आपण पाहतो की महिला वर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो निश्चितपणे कुटुंबामध्ये, समाजामध्ये नकारात्मक असतो, परंतु संजय गांधी निराधार योजना जी आहे त्याचं फलटण तहसीलमधलं जे ऑफिस आहे तिथं या भक्ती बिरमल देवकाते नायब तहसीलदार आहेत यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम जे झालेलं आहे त्याच्यामुळं फलटण तालुक्यामध्ये अशा अधिकाऱ्यांच्या बाबतीत कौतुकास्पदपणे एक कामगिरी केल्याचं दिसतं आणि निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा याचा आदर्श घेऊन इतर जे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा ह्याचं अनुकरण करून अतिशय चांगल्या पद्धतीचं जे काम आहे ते करावे, हे आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सर्व दर्शकांना विनंती करतो. धन्यवाद.